हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या बुधवार तीन डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक भला मोठा ट्विस्ट आलाय. पर्णिका आणि आभा या दोघांमधील महायुद्ध काही संपायचं नाव घेत नाहीये. आरुषवरून दोघींमध्ये भांडणं सुरू आहेत. आरुष माझा की तुझा, आणि पर्णिकाचं चेटूक करायचं सुद्धा थांबत नाहीये. पर्णिकाने पुन्हा एकदा एक मोठा कांड करून ठेवलाय. आभा आणि पर्णिका या दोघी आरुषवर आपला हक्क तर सांगताय, पण या दोघींपेक्षा तिसरा मेंबर म्हणजे कॉलेजमधील ती मोठ्या बापाची बिघडलेली मुलगी निहारिका ही सुद्धा आरुषवर आपला हक्क दाखवतीये आणि तिला माहीत नाहीये की पर्णिका काय चीज आहे. निहारिका चक्क पर्णिकाला नडली, तिला वॉर्निंग दिली, ए मुली तू कोण असशील ती, आरुष सरांपासून लांब राहायचं, नाहीतर मी तुझ्या डोक्यावर केस नाही राहू देणार. आणि पर्णिकाने हे सिरियसली घेतलं. निहारिका तर फक्त बोलून गेली, पण पर्णिकाने करून दाखवलं आणि खरोखरच निहारिकाच्या डोक्यावर तिने केसच नाही ठेवला, निहारिकाला तिने टकलीच करून टाकलं. म्हणजे पर्णिकाने आपली पहिली काळी जादू आरुषसमोर, आभासमोर आणि संपूर्ण कॉलेजसमोर दाखवली आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पर्णिका ही तिच्या रूममध्ये असते, तिच्या चाळीतील खोलीमध्ये असते आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मागील शेकडो वर्षांपासून पर्णिका तरुण आहे. त्याचं एक खूप मोठं सिक्रेट आहे. ती काळी जादू करते आणि तरुण मुलींवर चेटूक करून त्यांचं संपूर्ण तारुण्य ओढून घेते. त्यासाठी तिला वेळोवेळी तरुण मुलींची गरज असते. अशाच एका मुलीला तिने पकडून आणलेलं असतं आणि आपल्या चेटूक करून तिचं तारुण्य स्वतःमध्ये ती ओढून घेत असते. परंतु आभाला हे सगळं दिसतं आणि आभा ही चक्क तिच्या रूमचा दरवाजा उघडते, पण तिच्यासमोर असं कोणतंही दृश्य नसतं, तर सगळीकडे धूर धूर झालेला असतो. आभा खोलीचा दरवाजा उघडून आतमध्ये जाते आणि त्याच वेळेस पर्णिका तिच्यासमोर येते. पर्णिकाच्या हातामध्ये धूप असते आणि संपूर्ण रूममध्ये ह्या धूपमुळेच पांढरा धूर झालेला असतो. ती विचारते, पर्णिका हे काय करतेस तू? पर्णिका आभाला विचारते, आभा मॅडम तुम्ही इथे काय करताय? तर आभा म्हणते, तू हे सगळं काय करतेस ते सांग. पर्णिका म्हणते, मी नवीन ठिकाणी आली ना तर मला झोप सुद्धा येत नव्हती आणि खूप डास चावत होते, म्हणून म्हटलं की धूप जाळूया, तेवढंच प्रसन्नही वाटेल आणि डासांचाही सामना करावा नाही लागायचा. पण तुम्ही नाही सांगितलं, तुम्ही येथे का आलात? पर्णिका ही खूपच प्रेमाने आणि लढीवाळपणे बोलत असते, तिची ती स्टाईलच आहे. तर आभा म्हणते, मला सुद्धा झोप येत नव्हती, तुझ्या रूममध्ये लाईट चालू पाहिली आणि धूर सुद्धा दिसला, तुझी खूप काळजी वाटली ना म्हणून मी आले. तुला काही हवं असेल तरी मला आवाज दे, मी नक्की येईल. तर पर्णिका लगेचच आभाला टोमणा मारते, हो हो आभा मॅडम, मी नक्कीच आरुष सरांना हक्काने आवाज देईल, ते लगेचच माझ्यासाठी येतील. हे ऐकून आभाला खूप राग येतो. आभा ही तिचा निरोप घेऊन जाऊ लागते, पण त्याच वेळेस तिला पर्णिकाच्या रूममध्ये चक्क हळदीची माळ पडलेली दिसते. थोड्याच अंतरावर कावळ्याची पिसं दिसतात. त्यामुळे तिला मोठा धक्काच बसतो आणि पर्णिका हे तिच्याकडे रागारागाने पाहत असते. तिला खाऊ की गिळू असं तिला झालेलं असतं, पण ती स्वतःला कंट्रोल करते. आभाच्या पायाला एक बांगडी लागते. ही बांगडी कोणाची आहे असा विचार करून ती बांगडी हातात घेते. तर पर्णिका म्हणते, आभा मॅडम द्या इकडे, ती माझी बांगडी आहे असं म्हणून ती आभाच्या हातातून बांगडी घेते आणि ही बांगडी हातात घालू लागते. पण ही बांगडी तिची नसते, त्या मुलीची असते, ज्या मुलीला तिने पकडून आणलेलं असतं आणि त्यामुळे ही पर्णिकाच्या हातात बांगडी जातच नाही. आभाचा संशय आणखीनच वाढतो. ही तर म्हणाली ही बांगडी माझी आहे, पण तिच्या हातात ही बांगडी जातच नाहीये, याचा अर्थ ती खोटं बोलली हे आभाला समजतं. ही बांगडी पर्णिकाच्या हातून फुटते. पर्णिका आभाला म्हणते, अरे ही बांगडी तर वाढवली आणि हा खूप मोठा अपशकून आहे. आभा तिला सांगते, अशा शकून अपशकूनमध्ये मी मानत नाही. तर पर्णिका म्हणते, मी सुद्धा नव्हते मानत, पण माझी आई म्हणाली ना तेव्हापासून मी मानते. आभा तिचा निरोप घेते आणि बाहेर पडते. पर्णिका तिच्याकडे रागारागाने पाहत असते. आभा विचार करते, ही मुलगी खरंच काहीतरी वेगळी आहे आणि मी तिला अनेक प्रश्न विचारले, तिने सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली, पण मला अजूनही तिच्यावर संशय आहे. तिच्याबद्दल आपल्याला जेवढं माहिती आहे ना तेवढं जास्त ती लपवतीये आणि जरी ती आरुषची आता नवीन मैत्रीण असली तरीसुद्धा आरुष आणि माझी मैत्री ही वेगळी आहे, जुनी आहे आणि आरुषला मी तिच्यापासून नक्की वाचवणार. आता तिच्यावर बारीक नजर ठेवावी लागेल असा विचार आभा करते. तर इकडे कनकदत्ता पर्णिकाजवळ येते आणि विचारते, काय झालं पर्णिके? पर्णिकाला आभाचा खूप राग आलेला असतो. ती चिडून म्हणते, आज त्या आभाला सोडलं, पण जेव्हा पुढच्या वेळेस ती माझ्याजवळ येईल ना, मी तिला माझं खरंच चेटकिनीचं रूप दाखवणार. माझे मोठे मोठे नख आणि माझे नख मी तिच्या नरडीत घुसवणार, तिच्या नरडीचा घोट घेणार, मी तुला जिवंत सोडणार नाही. हे ऐकून कनकदत्ता खूप घाबरते आणि पर्णिकाचा राग शांत करत म्हणते, शांत हो पर्णिके, तू मागच्या वेळेस आभाबद्दल जी चूक केली, शर्वरीबद्दल जी चूक केली ती यावेळेस करायची नाहीये. मागच्या वेळेस शर्वरी आपल्या दोघींना, आपल्या शक्तीला, आपल्या साधनेला पुरून उरली होती, पण यावेळेस तसं होऊ द्यायचं नाहीये. यावेळेस सुद्धा आभा आपल्या समोर आहे आणि त्या आप्पावर सुद्धा माझा संशय आहे. आप्पा सुद्धा काहीतरी आपल्या विरुद्ध करतोय, त्याच्यामध्ये सुद्धा नक्कीच अशी एखादी शक्ती आहे जी आपल्याला पुरून उरेल. त्यामुळे आपल्याला यावेळेस कोणताही आताताईपणा करायचा नाहीये, सगळं शांतपणे हँडल करायचंय आणि आपल्याला आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचायचंय. त्यामुळे तू असं काहीच करू नको. आपण त्या आभाच्या मागच्या जन्माबद्दल सगळं जाणून घेऊया, ती नेमकी कोण आहे ते आपल्याला कळायलाच पाहिजे. पर्णिका सुद्धा याबद्दल हो म्हणते. दुसऱ्या दिवशी सकाळी आसावरी ही चक्क पर्णिकाच्या घरचा दरवाजा वाजवते. पर्णिका दार उघडते आणि पर्णिकाला पाहून आसावरी ही तिच्यावर फिदाच होते आणि विचार करते, अरे बापरे, किती सुंदर मुलगी ही, खरं तर माझ्या ललितला शोभली असती, पण आता आरुषच्या आयुष्यातून त्या आभाला बाहेर काढायचं असेल तर तिचा फायदा करून घ्यायला पाहिजे. ही पर्णिका माझ्या पार्टीत असायला हवी असा विचार आसावरी करते आणि म्हणते, मी तुझ्यासाठी पोहे घेऊन आलीये. तर पर्णिका विचारते, पण तुम्ही कोण आहात? आसावरी सांगते, मी आरुषची काकू आहे, आरुष आमच्याबरोबरच राहतो. पर्णिका लगेचच त्याच्या पाया पडते आणि म्हणते, या ना काकू. ती काकूला बसवते आणि चहा बनवू का असं विचारते. तर आसावरी तिच्याशीच आणखीन गोड बोलते, तिला खुर्चीवर बसवते आणि म्हणते, माझ्यासाठी काय चहा बनवते, मी तुझ्यासाठी पोहे आणलेत, तू पोहे खाऊन घे. पर्णिका खूप आनंदी असल्याचं नाटक करते. तर आसावरी तिच्या पुढे पुढे करू लागते आणि म्हणते, काल रात्री तुम्ही कॉफी डेटला गेला होता का? जेवण सुद्धा करून आला वाटतं, खूप उशीर झाला होता. पर्णिकाला आठवतं की काल रात्री जेव्हा ते घरी आले तेव्हा आभा ही आरुषला म्हणाली, आरुष, मागच्या आठ वर्षात पहिल्यांदा असं घडलंय की तू पौर्णिमाला माझ्या हातचा शिरा नाही खाल्ला. आणि आरुष आभाला सॉरी म्हणाला होता. तो अजूनसुद्धा तिचेच गोडवे गातोय. पर्णिका सांगते, हो काकू, काल आम्ही जेवायला सुद्धा गेलो होतो. आणि त्यानंतर आसावरी पर्णिका यांच्या गप्पा गोष्टी सुरू होतात. आसावरी विचारते, काय ग, तू मुंबईत पहिल्यांदा आलीस का? आईबाबा कुठे असतात? शिक्षण सगळं तिकडेच झालंय का? पर्णिका सांगते, हो काकू, मी मुंबईत पहिल्यांदा आले डॉक्टरेट करण्यासाठी, पी एच डी करण्यासाठी. माझ्या आईबाबा गावाकडेच राहतात आणि ते रिटायर झाले आहेत. तेव्हा आसावरी म्हणते, मग त्यांना सुद्धा येथेच बोलवायचं ना, रिटायर झालेच मग त्यांना काही काम नसेल. पर्णिका सांगते, हो, मी सुद्धा त्यांना तेच म्हटलं, पण गावाकडे ऐसपैस आहे ना, त्यांना तेथेच करमतं, येथे नाही करमायचं त्यांना शहरामध्ये, येथे खूप धावपळ असते. आसावरी विचार करते, ऐसपैस याचा अर्थ मोठं घरदार असेल, चांगली श्रीमंत मुलगी दिसते. आसावरी विचारते, मग तुझे भाऊ बहीण? तर पर्णिका सांगते, मी एकुलती एक आहे. हे ऐकून तिला आणखीनच आनंद होतो. ती म्हणते, वा वा. पर्णिका विचारते, काय झालं? तर आसावरी म्हणते, आता एकुलती एक म्हणजे तू आईबाबांची लाडकी असशील ना, खूप तुझे लाड झाले असेल. पर्णिका हो म्हणते. आसावरी विचार करते, या मुलगीचा आपल्याला खूप फायदा होतो, ती आपल्या टीममध्ये असायला हवी. ती म्हणते, तुझ्या आईला सांग की आता ही काकू आहे तुझ्याजवळ आणि जोपर्यंत आसावरी काकू आहे ना तोपर्यंत त्यांना काहीच काळजी करायची गरज नाहीये, तू त्यांना फोनवर नक्की सांग. पर्णिका हो म्हणते. तर आसावरी म्हणते, नंतर कशाला, आत्ताच्या आत्ता सांग, फोन तुला चार्जिंगला ठेवलेला वाटतं, तो फोन घेऊन ये, तुझ्या आईला फोन कर. पर्णिका चांगलीच घाबरते. आता काय करावं हा प्रश्न तिला पडतो आणि ती चक्क ठसका आल्याचं नाटक करते. आसावरी तिला पाणी प्यायला देते. पर्णिका म्हणते, काकू मला कॉलेजला जायला खूप उशीर होतोय. आसावरी म्हणते, ठीक आहे, पण तुझ्या आईला सांग बरं का. आणि ती रूमच्या बाहेर पडत असते आणि त्याच वेळेस लगेच तिच्या ड्राम्याला सुरुवात करते, रडायला लागते. पर्णिका विचारते, काकू काय झालं, तुम्ही का रडताय?
तर आसावरी सांगते, काय सांगू तुला बाई, तू आमच्या आरुषची जवळची मैत्रीण झाली ना. आजपर्यंत आरुषला फक्त एकच मैत्रीण होती, ती आभा, आणि त्या आभानी आमच्या आरुषला जाळ्यात ओढलंय. पन्नास हजार रुपये दिले आरुषने त्या आभाला आणि परत कधी मिळतील काय माहीत, त्याला नुसती लुबाडत असते. पण तू आता त्याची मैत्रीण झाली ना, तर तू मला वचन दे, तू आमच्या आरुषला कधीच दूर नाही करणार, त्याच्याबरोबरची मैत्री अशीच जपणार. तर आभा म्हणते, हो काकू, मी हे लक्षात ठेवेल. आसावरीला खूप आनंद होतो. आसावरी तिला म्हणते, लक्षात ठेव बरं का मी तुला काय सांगितलं. पर्णिका हो म्हणते आणि विचार करते, भेटला आरुष सरांच्या आयुष्यात जाण्याचा मार्ग भेटला. जर आरुष जर बरोबर लग्न करायचं असेल तर आसावरी काकूच्या गुड बुक्समध्ये राहावं लागेल असा विचार ती करते. तर इकडे आभा आणि आरुष दोघेही कॉलेजला जायला निघालेले असतात आणि आभा ही त्याच्यावर चिडलेली असते. आरुष तिला सॉरी म्हणतो, सॉरी ना आभा, यावेळेस झालं, पुन्हा नाही होणार. पुढच्या पौर्णिमेला तुम्हाला डबल शिरा करून दे, म्हणजे या पौर्णिमेचं सगळं कव्हर होऊन जाईल. तर आभा म्हणते, मागील आठ वर्षात पहिल्यांदा असं घडलंय, तू नियम मोडलाय. मला वाटलं होतं तू स्वतःहून येशील, पण तू स्वतःहून नाही आला. आभा आणि आरुष या दोघांमध्ये भांडण होत असतं आणि आभा ही त्याच्यावर चिडलेली असते. तेवढ्यात आभाला आरुषच्या हातावर ही जन्मखून दिसते. ती विचारते, आरुष ही जन्मखून आहे ना? तर आरुष म्हणतो, सगळे मला हेच का विचारताय? आभा विचारते, अजून कुणी विचारलं? तर आरुष सांगतो, पर्णिकाने सुद्धा मला हेच विचारलं. आभाला मोठा धक्काच बसतो. आरुष म्हणतो, ती तर माझ्या आयुष्यात नवीन आहे, पण आपली किती वर्षांपासून ओळख आहे, तुला ही माझी जन्मखून आहे हे माहीत नाहीये का? तर आभा म्हणते, हो मला माहिती आहे, पण माझ्याबद्दल सुद्धा काहीतरी वेगळं घडतंय. ती आरुषला काही सांगणार. तेवढ्यात पर्णिका ही जोरात ओरडते, आरुष सर. ती आरुष जवळ येते आणि पुन्हा एकदा आपला ड्रामा सुरू करते. पण आभाचा मात्र तिच्यावर विश्वास नसतो. आभा तिच्याकडे संशयाने पाहू लागते. तर पर्णिका तिची ऍक्टिंग सुरू करते आणि आरुषला सांगते, आरुष सर मी खूप घाबरली, माझं खूप मोठं नुकसान होणार आहे. आरुष विचारतो, काय झालं? तर पर्णिका म्हणते, सर मला कॉलेजमधून फोन आला होता, देशपांडे सरांनी मला बोलवलंय, तेही अवघ्या एका तासात, आणि माझ्या पेपरबद्दलच काहीतरी असेल. आज ऑटोची सुद्धा स्ट्राईक आहे, मी बसने गेले तर मला उशीर होईल, तुम्ही प्लीज मला बसने नाही तर तुमच्या गाडीवर कॉलेजला नेता का, तेवढंच मी वेळेत पोहोचेल, नाहीतर देशपांडे सर माझ्यावर आणखीनच चिडले, ते चिडले तर माझा पेपर पूर्ण होणार नाही, माझी मेहनत वाया जाईल, मी पी एच डी होणार नाही, माझं स्वप्न पूर्ण होणार नाही, आणि ते रडायचं नाटक करते. तेव्हा आभा ही स्वतःहून आरुषला म्हणते, आरुष तू तिला घेऊन जा, मी येईल बसने, मी उशिरा आले तरी कुणी माझ्यावर ओरडणार नाही, चिडणार नाही. आरुष हा आभाच्या जवळ जातो आणि तिला कानात thank you म्हणतो. तर आभा म्हणते, समजल्या भावना, आता जा घेऊन तिला. आणि पर्णिका ही खूप खुश होते. ती चक्क आरुषच्या खांद्यावर हात ठेवते आणि मग त्याच्या गाडीवर बसते. आभाला हे दिसतं की नक्कीच पर्णिका सुद्धा आरुषवर जाणून बुजून लाईन मारण्याचा प्रयत्न करतेय.
हे दोघे गाडीवर चाळीच्या बाहेर पडतात. त्यांना पाहून आभाला खूप वाईट वाटतं. ती विचार करते, मीच तर त्या दोघांना जायला सांगितलं आणि आता मलाच एवढं वाईट का वाटतंय. तेवढ्यात विद्याधर काकासुद्धा हे पाहतो आणि आरुष पर्णिका एकत्र गेले हे त्याला सुद्धा आवडत नाही. आभा ही चाळीतच उभी असते. तेवढ्यात आसावरी तिथे टाळ्या वाजवत वाजवत येते. तिचा आनंद ओसंडून वाहत असतो आणि ती आभाला म्हणते, गेला की ग तुझा आरुष भुर्रकन त्या पर्णिकाला घेऊन, आणि तू मात्र येथेच उभी राहिली आणि त्या पर्णिकाने अवघ्या एक दोन दिवसात तुझी जागा घेतली. जी जागा घ्यायला तुला अख्खं आयुष्य खर्ची घालावं लागलं ती जागा तिने एक दोन दिवसातच घेऊन टाकली. आता ते दोघे मस्त एकत्र जाणार आणि तो दिवस दूर नाहीये जेव्हा आरुष हा पर्णिकाच्या प्रेमात पडणार आणि पर्णिका त्याची बायको बनून या घरात येणार, दोघांचं लग्न होणार. हे ऐकून आभाला मोठा धक्काच बसतो. ती खूप दुःखी होते आणि रडू लागते. आसावरी मात्र तिला आणखीन दुःखी करत असते, काही बाही बोलत असते की आरुष तुला आता ढुंकून सुद्धा पाहणार नाही, ती पर्णिका किती सुंदर आहे पाहिलंस का, आणि तो तिच्या प्रेमात वेडा झालाय, त्याच्या डोळ्यात दिसतंय की त्याला पर्णिका आवडते, म्हणून आता आता लवकरच त्या दोघांचं लग्न होणार आहे. आभा रडू लागते. तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर भारी होता, पण पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. कारण पुढील एपिसोडमध्ये जेव्हा पर्णिका आणि आरुष हे दोघे कॉलेजमध्ये पोहोचतील तेव्हा निहारिका त्यांना पाहिल आणि आरुष हा चक्क पर्णिकाला गुलाबाचं फूल देईल. त्यामुळे निहारिका खूप चिडणार आणि ती पर्णिकाला लढणार. ती पर्णिकाला म्हणेल, ए मुली, तू कोण असशील ती, आरुष सरांपासून लांब राहायचं, ते फक्त माझेच, नाहीतर तुझे हे जे केस उडताय ना ते मी एक सुद्धा डोक्यावर ठेवणार नाही. आणि पर्णिकाला खूप राग येईल. निहारिकाला माहीत नसेल ती जिला नडतीये ती काही साधी मुलगी नाहीये, तर chetkin chetkin. आणि पर्णिका ही चक्क निहारिकाचे शब्द खरे करून दाखवणार. ती निहारिकालाच टकली बनवणार. निहारिका रडू लागेल, हे काय झालं माझ्याबरोबर. उर्वी तेथे येईल आणि म्हणेल, हे तर एखाद्या चेटकिनीचं काम आहे, तिने तिच्यावर चेटूक केलंय. आणि आभा हे ऐकणार आणि पर्णिका तिचं चेटूक करत असेल. म्हणजे एकूणच आता chetkin पर्णिकाचे प्रताप सुरू झालेत आणि आभाला हे समजायला लागलेत. मग आता आभाला कळणार का ही chetkin दुसरी तिसरी कुणी नाहीये, पर्णिकाचे. पर्णिकाचं पुढे काय होईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kajalmaya या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. Hello friends.